महाराष्ट्रात शिवसेना फोडल्यानंतर पश्चातापाच्या घटना आता कमी नाहीत. अजित पवारांनी देखील म्हटलं होतं की मी शरद पवारांना सोडून खूप चुकलो. अशाच प्रकारचं सर्वात मोठं वक्तव्य आता पुढे येऊ लागले आहे. शिंदेगटाचा सर्वात मोठा नेता फुटला आणि संभाजीनगरमधूनच झाली बंडाला सुरुवात. शिंदेंनी पार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं वाटोळं केलं आणि आता भाजपच्या दावणीला जाऊन बसलेत. यावरूनच त्यांनी खूप मोठी वक्तव्य करत राज्याच्या राजकारणात खूप मोठा भूकंप घडवून आणलाय. कोण आहे हा मोठा नेता, किती लोकांना घेऊन गेलाय? मित्रांनो, बघूया सविस्तर अपडेट. सध्या गेल्या दोन वर्षापूर्वी महाराष्ट्रात शिवसेनेत बंड झालं. या बंडाच्या वेळी मुख्यमंत्री शिंदेंनी आपली शिवसेना फोडली आणि स्वतःच्या महत्वाकांक्षेपोटी उद्धव ठाकरेंना बाजूला करून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा बनले. अशा लोकांना आता शिवसेनेत कधीच स्थान देऊ नये असं म्हटलंय सुरेश नवले. माजी खासदार आणि शिवसेनेचे मोठे नेते असणारे सुरेश नवले यांनी म्हटलंय की भाजपाच्या दावणीला शिवसेना बांधली आहे, शिवसैनिकांचं वाटोळ केलं आहे, एकाही शिवसैनिकांना आता तिथे किंमत नाही, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आता राहिलेली नाही असे म्हणत त्यांनी थेट मुख्यमंत्री शिंदेवरती थेट प्रहार केला आहे. आणि यावरूनच त्यांनी म्हटलंय की आता शिवसैनिक नावाचा शिवसैनिक त्या शिवसेनेमध्ये नाही, आता फक्त भाजप शासित शिवसेना झालेली आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना भाजपसमोर कधीही नतमस्तक होत नव्हती, आता मात्र दररोज पाया पडायला जावं लागतंय असा थेट इशारा त्यांनी सुरेश नवले यांनी दिलाय. त्यामुळे आता शिंदेगटाच्या अडचणीत वाढ झाली आहे. खरी शिवसेना कोणाची आता तिकडे गेलेच नेते सांगू लागलेत. त्यामुळे त्यांनी पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा निश्चय घेतला आहे. यामुळे सुरेश नवलेंचा हा प्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी नवसंजीवनी मानला जात आहे. अशाच प्रकारचे अजून खूप नेते शिवसेनेत प्रवेश करतील, आता फक्त सत्तेसाठी थांबलेत असंही त्यांनी म्हटलंय. सत्ता गेल्यानंतर शिंदेगट रिकामा होईल असंही त्यांनी म्हटलंय. धन्यवाद.